seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्राच्या आजूबाजूने थोडं पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. उष्णतामान वाढलं आहे, स्थानिक ढगांची निर्मिती होते आहे आणि त्यामुळे काही ठिकाणी वादळी वातावरणाचा संभव आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र हे आता उद्या म्यानमारच्या दिशेने सरकून विरून जाण्याची शक्यता आहे. मध्य भारतात देखील किंवा उत्तर भारतात देखील WDचा हलका प्रभाव आहे. आपण बघतो की कर्नाटक, तेलंगणाच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यामध्ये किंवा अहिल्यानगरच्या दक्षिणेला, त्याचबरोबर नांदेडच्या उत्तर पूर्व भागामध्ये, थोडं दक्षिणेला धाराशिवमध्ये, अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्याच्या उत्तरेला देखील थोडं पावसाळी वातावरण आहे. ही सध्याची परिस्थिती आहे. मॅक्झिमम टेम्परेचर सध्या आपण नंदुरबारमध्ये 45.3 अंश सेल्सिअस आज नोंद झाल्याची आपल्याला माहिती मिळाली आहे. तर अशा पद्धतीचं तापमान जर महाराष्ट्रामध्ये वाढणार असेल तर यामुळे वादळी पाऊस निर्माण होऊ शकतो. आपण बघतो मराठवाडा, विदर्भात अजूनही 40 पार तापमान आहे. काही ठिकाणी याचं प्रमाण अधिकही राहू शकतं, कारण 15 तारखेनंतर हे तापमान अधिक वाढण्याची शक्यता असून काही विभागात ते 44-45 अंश सेल्सिअस देखील असू शकतं. आपल्याला 17 तारखेनंतर तापमानाचा अधिक पारा वाढलेला दिसेल आणि राजस्थानमध्ये तर 45 अंश सेल्सिअसचाही पारा क्रॉस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात देखील फार मोठा प्रभाव त्याचा निर्माण होईल. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात आपण बघतो की हे तापमान 17 नंतर अधिक कहर करण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलच्या अंदाजानुसार सध्या महाराष्ट्रात विरळ ढगाळ परिस्थिती, उत्तर भारतात WD, पूर्व भारतात WD, बंगालच्या उपसागरातील चक्राकार स्थितीमुळे दक्षिण भारत आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण आहे.
महाराष्ट्रात फार जोर नाही आहे, परंतु हलकी ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी विरळ पाऊस असं स्थानिक वातावरण राहणार आहे 12 तारखेला. 13 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसास अनुकूल स्थिती वाढताना JFS मॉडेलने दाखवलं आहे. विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात पावसाचा प्रभाव 14 तारखेला असण्याची शक्यता आहे. यापूर्वी बरेच मॉडेल 15 तारखेनंतर पावसाचं प्रमाण वाढेल असं दाखवत होते, परंतु सध्या तसं वातावरण बनताना दिसत नाही. 16 तारखेला थोडं दक्षिण आणि पूर्व भारतात पावसाळी प्रमाण वाढेल, थोडं किनारपट्टी भागात बंगालच्या उपसागराच्याही प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती 17 तारखेला देखील राहण्याची शक्यता आहे. 18 तारखेला देखील पूर्व भारताकडून पावसाळी वातावरण आहे. 19 तारखेलाही पूर्व भारतात पावसाळी वातावरण राहणार आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आणि थोडं विदर्भाच्या दिशेने ढगाळ वातावरण राहू शकतं, पण फार मोठ्या पावसाचं वातावरण नाही. आपण बघतो बंगालच्या उपसागरातील वादळी परिस्थिती म्यानमारच्या दिशेने सरकून उद्या विरून जाण्याची शक्यता आहे. अगदी 24 तारखेपर्यंत जरी नजर टाकली आपण एप्रिल महिन्याच्या, म्हणजे संपूर्ण एप्रिल महिना जरी म्हटलं तरी चालेल, महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही अशा प्रकारचा अंदाज आहे. केवळ गोवा आणि कोल्हापूरच्या आजूबाजूने थोडं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. या पलीकडे पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही, परंतु स्थानिक वातावरणामुळे काही तुरळक पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात ठिकठिकाणी ढगाळ परिस्थिती राहणार आहे आणि त्यामुळे थोडाफार पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो, परंतु मोठ्या पावसाचं वातावरण किंवा फार गारपीट, फार वादळी परिस्थिती, फार मेघगर्जना असं काही वातावरण होणार नाही. बरेच शेतकरी 15 तारखेनंतर पाऊस येईल का असं प्रश्न विचारतात, कारण त्यांनी इतरांचे अंदाज बघितलेले आहेत. परंतु यापूर्वी सर्वच मॉडेल 15 तारखेनंतर पावसाळी वातावरण दाखवत होते. सध्या मात्र हा पावसाळी अंदाज दाखवला जात नाही. स्थानिक वातावरण तयार होत असल्यामुळे आपल्याला थोडी काळजी घेणं गरजेचं राहणार आहे, कारण ज्याची कांदा काढणी वगैरे चालू आहे त्यांना मात्र थोडं सावध राहावं लागेल. आपण या चित्राकडे जर बारकाईने बघितलं तर अर्ध्या चित्रामध्ये प्रदूषणाचा परिणाम होऊन पिकांवर, शेतीवर याचा फार विपरीत परिणाम झालेला आहे असं आपल्याला दिसतंय. तर आपण दुसऱ्या बाजूने जर बघितलं तर बर्फवृष्टीचं किंवा अति थंडपणा वाढलेला आहे, किंवा आपण असं म्हणू की अतिवृष्टीचा प्रभाव दुसऱ्या बाजूने दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच दोन्ही ठिकाणी आपण या चित्रातील फरक बघू शकतो. त्यामुळे निसर्गावर परिणाम करणाऱ्या विपरीत परिस्थितीला आपण थोडं नियंत्रित करणं आवश्यक आहे. आपण नोवाने प्रसिद्ध केलेल्या मार्चमधील लानिना एलनिनो संदर्भातील चार्टमध्ये हे बघतो आहोत की साधारणपणे जून जुलै ऑगस्ट किंवा मे जून जुलै यामध्ये नॅचरल कंडिशन आहे, न्यूट्रल कंडिशन आपण त्याला म्हणू, आणि थोडा लानिना पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये यावर्षीचा मान्सून सकारात्मक असल्याचे अंदाज आता संस्था देऊ लागल्या आहेत आणि पुढे देखील लानिना कंडिशन ही प्रभावी राहणार असल्यामुळे भविष्यातसुद्धा परतीचा पाऊस चांगला राहण्याची शक्यता आहे. हाच अंदाज आपण जर IRI या संस्थेच्या माध्यमातून बघितला तर या ठिकाणी देखील ऑक्टोबरनंतर लानिना कंडिशन ही नॅचरल कंडिशनपेक्षाही प्रभावी होत असल्यामुळे एकूणच परिस्थिती ही मान्सूनसाठी पूरक आणि पोषक बनत असल्याचं लक्षात येत आहे. त्यामुळे यावर्षीचा मान्सून हा सकारात्मक किंवा समाधानकारक असण्याची शक्यता आहे. ऑस्ट्रेलियन मेट्रॉलॉजीने दिलेल्या 1 एप्रिलच्या अंदाजामध्ये किंवा चार्टमध्ये आपण जो ग्राफ बघतो त्या ठिकाणी, त्या ग्राफमध्ये -0.18च्या प्रमाणामध्ये एलनिनो कंडिशन दाखवलेली आहे. त्यामुळे एकूणच आपण या ठिकाणी स्पष्टपणे बघतो की निनो कंडिशनमध्ये पॉझिटिव्ह साईड अधिक आहे. मान्सूनवर परिणाम करणारे अनेक घटक असतात, त्यामुळे त्या अनेक घटकांपैकी अधिकतर घटक हे आता सकारात्मक दृष्टीने वाटचाल करत असल्यामुळे यावर्षीच्या मान्सूनवर त्याचा सकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. साधारण 20 मेलाच मान्सून अंदमान निकोबार बेटांकडे येत असतो. त्यामुळे आपल्याला असं दिसतंय की आता महिना सव्वा महिन्यावर आपण मान्सूनच्या आलेलो आहोत आणि यापुढचे अंदाज अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे आपल्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये मान्सून साधारण 9 ते 11 तारखेच्या दरम्यान येईल, तर केरळमध्ये मान्सून हा 1 जून ते 3 जूनच्या दरम्यान दाखल होईल असा आपला अंदाज आहे. त्यामुळे एकूणच यावर्षी वेळेत मान्सून येईल किंवा थोडाफार वेळेच्या अगोदर देखील येईल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.